आज ही दिंडी आपल्या केम नगरीमध्ये साजरी होत आहे. आपल्या प्रशालेचं नाव काय?
नुतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपण किती वर्ष आहे दिंडी साजरी करताय का प्रथमच करताय?
बरेच वर्ष झाले दिंडी साजरी करतो.
बर, आपला उद्देश काय या दिंडी गावातून साजरी करण्याचा?
उद्देश म्हणजे यातून समाज प्रबोधन होतं, त्याचबरोबर जे लोक हेल्मेटचा वापर करत नाही त्या लोकांनी हेल्मेटचा वापर करावा. यातून या ठिकाणी समाज प्रबोधन होतं. त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीनं एक तरी झाड लावावं. झाडामुळे त्या ठिकाणी निसर्ग म्हणजे पाऊस भरपूर पडतो, वातावरण शुद्ध होतं, ऑक्सिजनचा पुरवठा मोठ्या प्रमाणात होतो. हा या पाठीमागचा उद्देश आहे.
खूप छान असं तुम्ही नियोजन केलेलं आहे. ज्ञानेश्वरांनी भिंत चालवलेला हुबेहूब देखावा साजरा केला आहे. अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे. खरंच वाखाणण्याजोगं आहे तुमच्या प्रशालेचं हे यश म्हणावं लागेल.
ज्ञानेश्वर महाराजांनी निर्जीव अशी भिंत या ठिकाणी चालवली आहे आणि चांगदेव महाराज यांना एक प्रकारचा गर्व त्या ठिकाणी जाणीव होतो की बाबा ही संन्याशाची पोरं या ठिकाणी कसे काय येत आहेत, निर्जीव भिंत कसे काय चालवतात पाहण्यासाठी चांगदेव महाराज स्वतः ज्ञानेश्वर माऊलीच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत आणि निर्जीव भिंत ज्ञानेश्वर महाराजांना या ठिकाणी चालवली आहे.
धन्यवाद. ज्ञानोबा रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा ज्ञानोबा.
रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम म्हणा.
राम.